मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत चिपळूण शहरामध्ये, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. आज आपण पाहणार आहोत एक खुद्द चिपळूणमध्ये असलेली ही प्रॉपर्टी. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे बेचाळीस गुंठे. पूर्णपणे clear title, single owner, single सातबारा, वर्ग एकची प्रॉपर्टी आहे. या बेचाळीस गुंठेपैकी अठरा गुंठे प्लॉट हा कलेक्टर एन ए प्लॉट आहे. हा डेव्हलपमेंट झोन एरिया असल्यामुळे इथे तुम्ही डेव्हलपमेंट करू शकता. या प्लॉटमध्ये मालकांचे थ्री बी एच के तेराशे स्क्वेअर फूट बांधकाम असलेले घर आहे. चोवीस तास पाणी, लाईट उपलब्ध आहे. चिपळूण शहर तहसीलदार ऑफिसपासून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. मुंबई गोवा हायवेपासून एक किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. तसेच या प्लॉटची मालकांनी सांगितलेली किंमत आहे बारा लाख रुपये प्रति गुंठा. हा प्लॉट डांबरी रस्त्याला लागून आहे, लाईटचे कनेक्शन आहे. हा प्लॉट पाहायचा असेल, व्हिजिट करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.